रुद्रयंत्रावर अभिषेक करून ते पाणी जर तुम्ही तुमच्या घरातील जे व्यसनी लोक आहे, मला खूप कमेंट येतात, ताई माझे मिस्टर खूप दारू पितात, रात्री एक एक वाजता घरी येतात, मारहाण होते, खूप शिवीगाळ, खूप विचित्र कमेंट असतात, म्हणजे वाचून सुद्धा अगदी खूप असं विचित्र वाटतं. यानंतर शिवलिंग, तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर शिवलिंगाची स्थापना नक्की करा. बघा आता श्रावण महिना सुरू होतोय आणि त्यानंतर बरेचसे सण आहे, तर श्रावण महिना सुरू होण्याआधीच येणारे जे सणवार आहे त्यासाठी उपयुक्त अशा सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही आत्ताच घेऊन ठेवा. तुमच्या इथे जवळपास कुठे मिळणार असतील अतिउत्तम, तिथून तुम्ही घ्या. मी बऱ्याचशा वस्तू तुम्हाला सुचवणार आहे, तर त्यापैकी जर काही वस्तू तुम्हाला नाही मिळाल्या, मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडे मी दाखवते, त्या वस्तू तुम्हाला सगळ्या मिळतील. आणि बघा या वस्तू जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये आणून स्थापित केल्या आणि वेळोवेळी त्यांची अमुक एक दिवशी तुम्ही पूजा केली तर तुमच्या आयुष्यातले संकट टळतात, मोठ्यात मोठ्या अडचणी दूर होतात. आपण जे नेहमी म्हणतो की माझ्या माझ्या मागे काय हे लागलेलं आहे, एक दुःख झालं की दुसरं, दुसरी अडचण झाली की तिसरी समस्या, तर अशा गोष्टींपासून आपला बचाव व्हावा यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची असते. देवाऱ्यामध्ये अमुक एक वस्तू ज्या आहे त्या आपण पूजल्या पाहिजे. काही गोष्टी घरामध्ये लक्ष ठेवून आपण जर ठेवल्या तर आपल्या या संकटांपासून बचाव होतो. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा की जेणेकरून आता येणारे जे सणवार आहे त्या सगळ्या सणांची माहिती तुमच्या तुमच्यापर्यंत वेळेच्या आधी पोहोचेल आणि तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकाल. तर बघा श्रावण महिन्यामध्ये मी तुम्हाला काही गोष्टी दाखवते. श्रावण महिना येण्याच्या आधी तुम्ही या पवित्र वस्तू ज्या आहेत त्या विकत घेऊन घरी आणा. यापैकी जमतील त्या वस्तू आणा, शंभर टक्के तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुद्धा सुधारणा होईल. ज्या काही अडचणींमध्ये संकटांमध्ये तुम्ही अडकलेले असाल तर त्यापासून बचाव करण्यासाठी तुम्हाला या वस्तू खूप फायदा करून देतील. आणि बघा श्रावण महिना हा वर्षातला सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात पवित्र महिना मानला जातो. पाच ऑगस्ट सोमवारपासून आहे श्रावण महिना, म्हणून मी हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासाठी मुद्दामच लवकर आणलाय की या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगते त्या श्रावण महिना सुरू होण्याच्या आधी तुम्ही तुमच्या जवळपास कुठे मिळाला तिथून घ्या, नाहीतर मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंना तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करा, त्या तुम्हाला ऑनलाईनसुद्धा तुमच्या घरापर्यंत त्या कुरिअरने पाठवतात. आणि बघा सगळ्यांच्याच गावी शहरी सगळ्याच वस्तू मिळतात असं नाही आहे, पण या वस्तू तुम्हाला एकदाच घ्यायच्या आहे आयुष्यामध्ये आणि वेळोवेळी त्यांची वेळ अमुक एक दिवशी तुम्हाला शुभ दिवशी पूजा करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काळजी करण्याची काहीही गरज नाही. सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला खूप शुभ फळ देणाऱ्या, अतिशय लाभ देणाऱ्या ह्या वस्तू आहे. आणि बघा श्रावण महिन्यापासून बरेचसे लोक नवीन कामांना सुरुवात करतात. मग महिलांचं तर मनामध्ये खूप असतं की हे घ्यावं ते घ्यावं, पण सुचत नाही कधी घ्यावं. तर तुम्हाला देवासंबंधित आपल्या घरामध्ये काही बदल करायचे, देवाच्या काही वस्तू घ्यायच्या आहे, तर या श्रावण महिन्यासारखा शुभ महिना नाही आहे. श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो, असं नाही की फक्त सोमवारच किंवा फक्त शनिवारच. श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस शुभ आहे, तर त्यामुळे तुम्ही या वस्तू घेऊन तुम्ही बघा आपल्या चॅनलवर प्रत्येक वस्तूचा सेपरेट व्हिडिओसुद्धा आहे, पण आत्ता मी व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला वस्तू सुचवते आहे, दाखवते आहे, कारण सगळ्या वस्तूंचं इन डिटेल सांगितलं सांगत जर मी आत्ता बसली तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर सगळ्यात पहिले म्हणजे बघा या गोष्टी ज्या आहे यातल्या बऱ्याचशा गोष्टी महादेवांना प्रिय अशा वस्तू आहे आणि त्या आपण जर देवांच्या आवडीच्या गोष्टी त्यांना अर्पण केल्या, त्यांची सेवा केली ना त्या वस्तूंची, तर मग देव पण आपल्या आवडीच्या गोष्टी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये देत असतात. तर या यापैकी ज्या गोष्टी तुमच्याकडे आहे त्या परत घ्यायची गरज नाही आहे आणि ज्या नाही आहे तर त्या तुम्ही तुमच्या तुमच्या ह्याच्याप्रमाणे घ्या की आत्ता घ्यायच्या आहे, कधी घ्यायच्या आहे, पण शक्यतो तुम्हाला श्रावणाच्या आधीच त्या घ्यायच्या आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे मी तुम्हाला स्क्रीनवर ओपन केलेलं जे आहे त्याचा फोटो दाखवते. महामृत्युंजय यंत्र किंवा याला रुद्रयंत्र म्हणतात. रुद्रयंत्राची सेवा आपल्याला करायची आहे, रुद्रयंत्रावर अभिषेक आपल्याला करायचा आहे आणि रुद्रयंत्रावर अभिषेक करून ते पाणी जर तुम्ही तुमच्या घरातील जे व्यसनी लोक आहे, मला खूप कमेंट येतात, ताई माझे मिस्टर खूप दारू पितात, रात्री एक एक वाजता घरी येतात, मारहाण होते, खूप शिवीगाळ, खूप विचित्र कमेंट असतात, म्हणजे वाचून सुद्धा अगदी खूप असं विचित्र वाटतं की असं सुद्धा लोक आहेत. आपण आपल्याला आपल्याला असं वाटतं की हे आपण फक्त टी व्हीतच बघतो, पण नाही, काही काहींच्या आयुष्यामध्ये अजूनसुद्धा असे दुःख आहेत. तर जे हट्टी तापट व्यसनी लोक असतील त्यांच्यावर हे रुद्रयंत्राचा अभिषेक करून जे रुद्र असतं ते म्हणत याच्यावर अभिषेक करत आपल्याला ते जे पाणी आहे, त्याचं जे तीर्थ आहे तर ते आपल्याला त्यांना प्यायला द्यायचं आहे. आणि हट्टी तापट चिडचिड करणारे मुलंसुद्धा, लहान मुलंसुद्धा, त्यांनासुद्धा याचं पाणी दिल्यामुळे त्यांच्या स्वभावात खूप बदल होतो. तुम्ही हा उपाय श्रावणामध्ये तर करून बघा, तुम्हाला शंभर टक्के त्याचा फरक जाणवेल. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे रुद्रयंत्रावर ठेवण्यासाठी आणि जप करण्यासाठी तुम्ही ही रुद्राक्ष माळ जी आहे ती तुम्हाला घ्यायची आहे श्रावण महिन्यामध्ये. यानंतर शिवलिंग, तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर शिवलिंगाची स्थापना नक्की करा. शिवलिंग आपल्या देवघरात असलंच पाहिजे. आपण बघा महादेवांचा फोटो किंवा मूर्ती पूजत नाही, त्यांची शिवलिंग स्वरूपातच देवघरामध्ये पूजा केली जाते. यानंतर आपण श्रावणामध्ये बघा अभिषेक करणार आहेत, रुद्र अभिषेक करणार आहे रुद्रयंत्रावर, शिवलिंगावर. त्यानंतर चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांवर अभिषेक करावा लागतो, स्वामींच्या मूर्तीवर आपण अभिषेक करतो. तर अभिषेक करताना आपण सेवा म्हणतो, तर ते हाताने पळी घेऊन जर आपण केलं तर वाचना वाचनाकडे लक्ष लागत नाही, त्यामुळे हे अभिषेक पात्र. त्यानंतर हे सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकतात. यानंतर कवड्यांचं तोरण, जसं मी सांगितलं आता सणवार येणार आहे तर कवड्यांचं तोरण मुख्य दरवाजाला लावल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत नाही. आणि याबद्दलचा सगळ्या बघा मी दिवाळीच्या वेळेस पण हा व्हिडिओ शेअर केलेला होता, सगळ्या वस्तूंची in detail separate separate video पण आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दक्षिणावर्ती शंख, तर हा जो शंख आहे दक्षिणावर्ती शंख तुमच्या देवघरात नसेल तर तो सुद्धा स्थापित करा. त्याच्यासोबत हे असं स्टँड मिळतं आणि त्याच्यावर हा शंख जो आहे तो असा ठेवायचा असतो, यामध्ये पाणी भरून ठेवायचं असतं. कधीच शंख असा सुका ठेवायचा नाही, त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मला आत्ता दाखवायला नाही माझ्याकडे, स्वस्तिक ओम त्रिशूळ असं एका लाईनमध्ये असतं किंवा तुम्ही फक्त स्वस्तिक वगैरे तुमच्या मुख्य दरवाजावर नसेल आणि स्वस्तिक ओम त्रिशूळ हे एकत्र हे पण तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर लावा. हे भगवान शंकरांचं प्रतीक आहे आणि यामुळे आपल्या घराचं नकारात्मक गोष्टी, वाईट गोष्टींपासून आपल्या घराचं रक्षण होतं. आणि त्रिशूळ जे आहे ते तीन देवांचं प्रतीक आहे, तर त्यामुळे आपल्या घरावर कोणतंही संकट येत नाही. आणि संपूर्ण महिनाभर, श्रावण महिनाभर आपल्याला याची हळद कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायची. मुख्य दरवाजाला तुम्ही लावू शकता किंवा तुम्ही देवघरामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि बाकी मग वर्षभर तुम्ही अमुक एक दिवशी म्हणजे आठवड्यातल्या गुरुवारी, शुक्रवारी, सोमवारी अशी त्याची पूजा करायची. यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे डमरू. तर बघा आपण बघितलं असेल की भगवान शंकरांच्या पूजेमध्ये डमरू डमरूचा नाद केला जातो, मोठ्या मोठ्याने जे ढोल ताशे आहे ते वाजवले जातात. यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता कमी होऊन घरातील व्यक्तींना असलेले जे काही आजार वगैरे आहे त्यांच्यातली नकारात्मकता दूर जाते. त्यामुळे दर सोमवारी तुम्हाला जेव्हा महादेवांची पूजा कराल तर त्यावेळेस डमरूचा नाद करायचा आहे. डमरू जो आहे तो महादेवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे महादेवांचा वास आपल्या घरामध्ये राहतो. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे भस्म. महादेवांना कोणत्याही मंदिरातून, महादेवांच्या मंदिराच्या इथे तुम्हाला भस्म मिळेल, तर ते भस्म तुम्हाला सोमवारी महादेवांच्या पिंडीला लावायचं आहे. आणि असं पण आपण रोज देवपूजा करताना महादेवांच्या पिंडीला हळद कुंकू अर्पण करत नाही, त्यांच्या महादेवांच्या शिवलिंगाला आपण नेहमी भस्म लावत असतो. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धीमध्ये वाढ होते. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, असा जो तांब्याचा तांब्या आहे हा तुम्हाला घ्यायचा आहे. हा नेहमी तुमच्या देवघरामध्ये भरून ठेवायचा आहे. तुम्ही माझ्या देवघरामध्ये बघितलं असेल, स्वामींच्या मूर्तीजवळ मी हा भरून ठेवते. आणि आत्ता श्रावण महिन्यामध्ये याच्यामध्ये तुम्हाला रात्रभर पाणी भरून ठेवून नंतर त्याचा अभिषेक दुसऱ्या दिवशी शिवलिंगावर करायचा आहे. या या पाण्यामध्ये तुम्ही एक तर गंगाजल पण भरू शकतात किंवा तुमचं जे प्यायचं पाणी आहे ते तुम्ही भरून ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही शिवलिंगावर महादेवांची शिवलिंगावर अभिषेक करण्यासाठी याचा वापर केला जातो. आणि बघा, कलश कलशामधलंच पाणी जे आहे ते शक्यतो देवांसाठी वापरायचं. कुठलं पण आपण जे प्यायला वगैरे ग्लास वापरतो त्याचं कधी पण तुम्ही पाणी जे आहे ते असं देवांवर अर्पण करत नका जाऊ, कारण ते ग्लास आपण बघा कधी त्याला नॉनव्हेजचे हात वगैरे असं लागतात, तर त्यामुळे कलश जो आहे, तांब्या जो आहे तो सेपरेट असला पाहिजे. यानंतर अजून बघा महत्त्वाचं म्हणजे आता हे बघा, ही जी रांगोळी आहे ही बहुतेक तुम्हाला उलटी दिसते का मला सांगता नाही येणार, मी सेल्फी कॅमेरामध्ये शूट करते. अशी ही रांगोळी आहे, यावर ओम नमः शिवाय आणि बारा ज्योतिर्लिंग आहे. रामेश्वर, त्र्यंबकेश्वर, केदारनाथ, घृ घृष्णेश्वर, सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, भीमाशंकर, काशी विश्वनाथ, वैद्यनाथ आणि नागेश्वर. तर अशी ही बारा ज्योतिर्लिंगांची रांगोळी आहे. ही तुम्ही तुमच्या देवाराजवळ रोज काढू शकतात या श्रावण महिन्यामध्ये महाशिवरात्रीला. आणि मी बघा खूप रांगोळीचे साचे, मला याबद्दल खूप कमेंट आल्या की ताई तुमच्याकडे कुठले कुठले रांगोळीचे साचे आहे, कुठून घेतले आहे आम्हाला सांगा. याबद्दलचा एक सेपरेट लिव व्हिडिओ जो आहे मी खूप लवकर तुमच्यासाठी करणार आहे. आणि बघा हे रांगोळी जी आहे ही तुम्ही देवाऱ्याजवळ काढू शकतात. यासोबतच बघा इथे तुम्ही बघाल महादेवाची पिंड आहे, बेल बेलपान आहे त्यावर आणि नाग नाग आहे. तर बघा आता नागपंचमीला सुद्धा तुम्ही ही रांगोळी जी आहे तुमच्या देवाराच्या इथे काढू शकतात. या रांगोळ्या आणि रांगोळी प्रत्येक शुभ दिवशी आपण काढत असतो. तुम्ही मंदिरांमध्ये पण बघितलं असेल रांगोळी असतेच आणि रांगोळी हे शुभतेचं प्रतीक आहे. रांगोळी काढल्यामुळे नकारात्मकता जी आहे ती येत नाही आणि आपण केलेल्या पूजेचं पूर्ण फळ मिळण्यासाठी फायदा होत असतो. म्हणून ह्या रांगोळी सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. यानंतर बघा वारांची रांगोळी याबद्दल तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. तुम्ही तुमच्या देवारासमोर किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही वारांची रांगोळी म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार यावर प्रत्येक वाराच्या रांगोळीचं महत्त्व पण दिलेलं आहे. आणि बघा आता श्रावण, आता बरेचसे सणवार सुरू होणार आहे. तर बघा हे प्लास्टिकचे लक्ष्मीचे पावलं मुख्य दरवाजावर लावण्यापेक्षा तुम्ही हे जे पावलं आहे हे लावा. याच्यावर बघा बरेचसे चिन्ह आहे, चंद्र आहे, त्याच्यानंतर मासा आहे, चक्र आहे, कलश आहे, स्वस्तिक आहे, खूप बारा ते चौदा असे चिन्ह आहे. हे शुभ चिन्ह आहेत. तर हे लक्ष्मीचे पावलं तुम्ही मुख्य दरवाजाच्या इथे उंबरठ्याला लावा की जेणेकरून माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल आणि या पावलांचा सकारात्मक परिणाम आपल्या घरावर होत असतो. यानंतर बघा गाय वासरूची मूर्ती तुम्ही स्थापित करा. गाय वासरूची ही जी मूर्ती आहे आता मी त्या ताईंकडून दाखवण्यासाठी आणले, त्यांनी पॅकिंग केलेलं आहे. बघा अशी मूर्ती आहे, गाय आणि खाली वासरू आहे. तर ही मूर्ती पण तुमच्या देवघरामध्ये किंवा तुळशीच्या इथे तुम्ही स्थापित करा. यानंतर अजून बऱ्याचशा वस्तू आहे तर त्या मी फक्त तुम्हाला दाखवते की आत्ता तुम्ही वस्तू ऑर्डर करणार असाल तर एकाच लॉटमध्ये केल्यावर मग तुम्हाला पण ते सोयीस्कर जाईल. श्रीयंत्र हे आपल्याला वर्षभर लागतं, नवरात्रीमध्ये लागतं, त्याच्यानंतर आपल्याला लक्ष्मीपूजनच्या दिवशी याची सेवा करायची आहे. यासोबतच कुबेर यंत्र, कुबेर यंत्र हे कुबेर देवांचं प्रतीक आहे. याचे सगळे सेपरेट व्हिडिओ पण आहे चॅनलवर आणि तुम्ही त्या ताईंना मेसेज करा, ते तुम्हाला इन डिटेलमध्ये सगळी याची लिस्ट वगैरे पाठवतील काय काय आहे वस्तू. यानंतर कमळगट्ट्याची माळ तर तुम्हाला घ्यायचीच आहे. कमळगट्ट्याची माळ म्हणजे कमळाच्या फुलांच्या बियांची माळ आहे. एकशे आठ मणी असतात. हे वाहिल्यामुळे माता लक्ष्मीजवळ हे ठेवायचं आहे किंवा श्रीयंत्रावर हे वाहिल्यामुळे कमळाचं फूल एकशे आठ फूल वाहिल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. यानंतर मुख्य दरवाजाला बघा हे चौसष्ट योगिनी यंत्र, यामध्ये वास्तुयंत्र आहे, विजय पंचदशी यंत्र आहे, चौसष्ट योगिनी यंत्र आहे. हे कोणत्या पण आता हे सणवार जे सुरू होत आहे तर कुठ या महिन्यामध्ये दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या दुकानाच्या इथे, घराच्या इथे या ज्या हे चौसष्ट योगिनी यंत्र लावू शकतात. हे एक लॅमिनेटेड येतं, हे एक सेम त्याच्यातच तांब्याचं येतं. तर माझ्या मुख्य दरवाजाला पण तुम्ही बघितलं असेल मी लावलेलं आहे. यानंतर गजलक्ष्मी, गजलक्ष्मी सुद्धा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये असल्याच पाहिजे. गजलक्ष्मी नसतील तर त्या तुमच्या सोयीने घ्या. या वस्तू मी दाखवते, मी म्हणत नाही सगळ्याच्या सगळं आजच ऑर्डर करा, तुमच्या सोयीने घ्या. दोन हत्ती असतात, त्याचा उजवा पाय पुढे आणि सोंड जी आहे ती वरती असली पाहिजे. असं तुम असं तुम्हाला हे हत्ती दोन घ्यायचे, दोन घ्यायचे, एक नका घेऊ. त्यानंतर स्वस्तिक, तुम्ही स्वस्तिक ओम त्रिशूळ मागवलं तर त्याच्यात स्वस्तिक येतच, किंवा फक्त हे एक स्वस्तिक तुम्ही जे आहे मुख्य दरवाजाला लावायचं आहे. त्यानंतर बघा तांब्याचा सूर्य हा मुख्य दरवाजाला तुम्हाला आत आतल्या साईडने, दरवाजाच्या वरती आतल्या साईडने लावायचा आहे. याचं पण वास्तुदोष घालवण्यासाठी, शनीचे दोष घालवण्यासाठी याचा उपाय केला जातो. याचा पण एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. यानंतर स्वामींची मूर्ती, तुमच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती नसेल तर मूर्ती स्थापित करा. बघा स्वामींची मूर्ती देवघरात असली ना तर आपल्याला खूप मोठा पाठिंबा आपल्यासोबत असल्याचा आपल्याला नेहमी जाणवतं. आणि स्वामींच्या मूर्तीवर बघा आपण दर आठवड्याला आपण सेवा करत असतो, अभिषेक करत असतो आणि स्वामींची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. तर अशा बघा या सगळ्या गोष्टी आहे, यातल्या जमतील त्या गोष्टी मी तुम्हाला दा दाखवलेल्या आहे. तुम्ही त्या ताईंना जेव्हा मेसेज कराल तर त्यांच्याकडची लिस्ट तुम्हाला पाठवतील. त्यातल्या बघा येणाऱ्या सगळ्या सणवारांसाठी या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही तुमच्या सोयीने घ्या, पण घ्या. आपण बघा बाकी इतरत्र असे पैसे खर्च करतो, पण या वस्तू घेताना आपल्याला वाटतं की नाही पैसे जातील, तर असा विचार बिलकुल करू नका. या वस्तू दरवर्षी नवीन घ्यायच्या नाही आहे, एकदा घेतल्या ना आपल्याला आयुष्यभरासाठी या पुरणार आहे. तर बघा श्रावण महिना येण्याच्या आधी नक्की या वस्तू तुम्ही घ्या घ्याल आणि सांगितल्याप्रमाणे त्याची सेवा करा, शंभर टक्के त्याचं फळ तुम्हाला मिळेल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.